हा, अध्याय संपला. अध्याय संपला काय असतं सांगा. आपल्या जीवनाचं सोनं झालं. जटायू हुशार होता, भक्त हा ज्ञानी असतो. जटायू हा भक्त होता. भक्तांनी महाराज प्रभू रामचंद्राला सांगावा, देवा मला आमिष दाखवू नका. आणि आज तेच चाललंय बरं का प्रत्येक क्षेत्रात. काय आहे? हा महाराज, मला आमिष दाखवू नका आणि मला गुंतू नका. तुम्ही सांगा, माशाला पकडणारा जो कोळी असतो तो गळ टाकतो, त्या गळ्याला काय असतं? आमिष आहे कुणासाठी? आवडीने जातो कोण? काय होतं माशाचं? मला कुंडली का नाही तसं त्या आमिषामध्ये जीव अडकतो आमिष. त्यावेळेस जटायू भगवंताला म्हणतो, भगवंता तुम्ही मला हे आमिष दाखवू नका, मला पूर्ववत करण्याचं मला आमिष दाखवू नका. का दाखवू नका? तर भगवंता तुमचं जर नामस्मरण ज्याच्या मुखामध्ये अंतकाळी येतं, ज्याचा तुमच्या नामामध्ये ज्याचा श्वास माय बाप जातो, तो तुम्हाला येऊन प्राप्त होतो देवा. आणि आज तर माझ्यासाठी ही सुवर्ण संधी देवा, आज तुमच्या मांडीवरती ही मांडी अंतकाळी सर्वांना मिळेल का? आपण एवढी सेवा करली, आपण किती जप तप व्रत वैकल्य केलं, जटायूसारखं होईल आपलं? त्याची उद्दिष्ट सारखं होईल का? कीर्तन सारखं सांगतो ही माझ्यासाठी महापर्व काळ आहे. अहो तुम्हाला पाहत पाहत तुमच्या मांडीवरती डोकं ठेवून मला ही लोकीची यात्रा संपवण्याचा योग येतोय देवा, तर माझ्यासाठी हा पर्व काळ आहे, मला अडकू नका देवा, मला अडकू नका देवा. तेव्हा भगवंताच्या डोळ्यामध्ये पाणी यावं खळखळ. देवाने सांगावा, अरे असे भक्त दुर्मिळ आहेत, असे भक्त दुर्मिळ आहेत. आपण काही उपासना करतो थोड्या परिणामात आणि केल्यानं जर असे आपल्या मनासारखं झालं की आपण म्हणतो देवाने माझं काय केलं. आपण काय करतो देवासाठी मायबाप? कुण्या आपण कुणामुळे उभे? तुम्ही बसलात कुणामुळे? कुणामुळे? नाही तर लई खाणे लागतात आमच्याकडे. तुमच्याकडे कसं आहे? नक्षीवर असंच आहे का ना? हा, मग तुमचं नाम सारखंच आहे. कुणामुळे हाजरी आपली? टिकून कुणामुळे बसलोय? टिकून नाही मला टेकायला लावतात शेवट. हा, कुणामुळे मायबाप आपण बोलतोय? आता मी बोलतोय लय टमाटा, कुणामुळे बोलतोय? अहो ज्याच्यामुळे बोलतोय ती सत्ता माझ्या भगवंताची आहे. विठाला विठाला. आणि त्यावेळेस जटायूने भगवंताकडे पाहत पाहत मायबाप हे देह हा देह सोडला मायबाप. आणि जटायू भगवंताशी एकरूप झाला मायबाप. म्हणजे जटायूचा शेवटचा दिवस काय झाला? गोड झाला. आपलाही दिवस जर गोड व्हायचा असेल तर तुकोबा सांगतात मी सुद्धा त्यासाठी काय केला? अभंगाचं प्रथम.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
मायबाप जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये जीवनामध्ये केलेला अट्टाहास तुकोबाराय सांगतात, यासाठी केला होता अट्टाहास. कशासाठी केला होता अट्टाहास तुकोबाराय? तुकोबाराय सांगतात, शेवटचा दिस गोड व्हावा, माझा शेवटचा दिवस गोड व्हावा, माझं असणारं जो सोस आहे भगवंताच्या नामचिंतनामध्ये मायबाप मी एकरूप व्हावं यासाठी अट्टाहास आहे. आता एक आपल्याला प्रश्न आहे मायबाप, लक्ष देऊन ऐका, मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही आहे. आपलाही जीवनामध्ये अट्टाहास आहे मायबाप. आपण प्रपंचिक गृहस्थी जीवन आहे आपलं मायबाप. माझ्या सहित आपला किती अट्टाहास आहे हो. आता हा अट्टाहास आहे का नाही आपला? कशासाठी हो नाना?
वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य.
वा मायबाप, आमचे साधू संत सांगतात तुमचा आमचा म्हणजे जीवाचा अट्टाहास आहे, पण कशासाठी अट्टाहास आहे? तर वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य. मायबाप जर वंशाला दिवा नसेल मायबाप, सगळं अनुकूल असू द्या, सगळं सर्व अनुकूल आहे मायबाप, सर्व अनुकूल आहे, पण काय नाही हो, वंशाला दिवा नाही. हा सांगा बरं, सासू सासऱ्यांना बरं वाटतं, आई वडिलांना बरं वाटतं, भावाला दिरांना बरं वाटतं, कुणाला बरं वाटतं? नाही नाही म्हणले आमच्या मुलीचं एवढं कोटकोट कल्याण केलंय मायबाप, सर्व काय अनुकूल आहे, राजाची राणी सारखी नांदती, पण 10-12 वर्ष होऊन गेले पण पाळणा नाही हल्ला मायबाप. बरं वाटतं? म्हणजे आपला अट्टाहास कशासाठी?
हा, 10-12 वर्ष होऊन गेलं तरी महाराज एखादा शांत बसेल का? शांत बसतो आपण? 10-12 वर्षे महाराज तुम्ही लय लांब बोलताय. हा, 2-4 वर्ष जर झालं पाळणा लागले कुजबूज सुरू होती. काय आहे का नाही ठकीला? हा, काय आनंदाची बातमी आहे का नाही? हा, खूप गोड बातमी आहे की नाही? हा, लगेच महाराज दवाखाने चालू होतात, दवाखाने चालू होतात. नाही नाही, म्हणजे गुजरातला कोणी येतोय काय? गुजरातला गेले मायबाप. हा, म्हणजे वाढावे संतान म्हणजे काय असणारा पाळणा हलवा, मुलबाळ व्हावा, त्यासाठी आपण आठास करतो, केलाच पाहिजे. मी तर माझं त्याला दुमत नाही मायबाप, आटास केलाच पाहिजे. त्यासाठी घरामध्ये धनधान्य होण्यासाठी आटास.